नमस्कार, मम्मीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, ही आहे पपई, जी तुम्ही पिकल्यावरच खातात, पण आपण तिची आज अशी सुंदरशी भाजी बनवूया डाळीमध्ये, तुरीच्या डाळीमध्ये. हे बघा पपई आहे, ही छोटीशी कच्ची पपई आहे. त्याला आपण टमाटे टाकून आणि डाळ टाकून शिजवून घेऊ आणि मग तुम्हाला मी पुढचं कसं करायचं ते दाखवते. चला बघा, पपई आपण अशा प्रकारे साफ करून घेतलेली आहे. बघा, साल काढून घ्या तिचा, पूर्ण साल काढून घ्या पपईला, एकदम वरच्या बिया बिया सगळं काढून व्यवस्थित. हे बघा किती घाण निघालेली आहे. आणि हे टमाटे पण कापते, त्याच्यात टाकून आपण कुकरला लावू. चला बघा, आता आपण ही पपई कापून घेतली आहे. दोन टमाटे कापलेले आहेत. ही मिरची थोडीशी डाळ घेतलेली आहे. दोन तीन जणांची आमची भाजी आहे. तुमची जर जास्त असेल तर वाढवू शकता. आता आपण याला कुकरला लावू. पहिले आपण डाळ धुवून कुकरला दो एक दोन शिट्टी करून मग हे टाकू, कारण ही नरम आहे आणि छोटी असल्यामुळे ती लवकर गळून जाईल, म्हणून आपण तिला दोन शिट्ट्या केल्यावर टाकू. चला बघा, डाळ डाळ आणि टमाटे मी शिजवायला टाकलेले आहेत. आता जेव्हा पपई टाकेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. आपण पपई शिजवून घेऊ. हे बघा, हे कढीपत्ता, लसूण, मेथी, कच्ची मेथी बघा थोडीशी, आणि अद्रक मी हे करून घेतलंय, किसून घेतलेलं आहे, जिरं, हिंग, कोथिंबीर, राई आणि हा गरम मसाला पूर्ण व्यवस्थित मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता तडका देऊ. चला आता सर्वप्रथम टाकू आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता, राई, मेथी, जिरं, हिंग, अद्रक, अद्रक आगळ ढोबळ कुटून घेतलेला मसा लसूण. चला आता दाखवते. तर सकाळी आपण भाजी बनवली होती, बघा कशी झाली ती भाजी, बघा किती छान दिसते ना. तर हिला तुम्ही भाताबरोबर, चपाती सोबत, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई चला बाय.